हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातली सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे गुरुवार आणि त्यातल्या त्याच आज आहे गणेश संकष्ट चतुर्थी. तर तुम्हा सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. देवपूजा वगैरे केली. आज मला देवपूजा करायची वेळेस गुरुवार लक्षात नव्हता, पण आता बोलायच्या वेळेस गुरुवार लक्षात आला, त्यामुळे तर देवपूजा झालेली आहे. फक्त एवढं झालं का आज मी अभिषेक नाही केला साईबाबांचं, स्वामी समर्थांचं, फक्त गणपती बाप्पाचं केलं. तर असो, होतं कधी कधी. नेक्स्ट टाईम दाखवेल तुम्हाला, अजूनपर्यंत कधी दाखवलं नाही. सगळं काम आवरलं. 2 तास मला बाहेरचे कामं करण्यामध्ये जातात. फरची पुसणे, बाहेरचं सगळं पुसणं, त्यानंतर कपडे धुणं आणि बाकी सगळं काही काम आवरलेलं आहे. पिल्लू उठलेलं नाही, पिल्लूचं आवरायचं आहे. त्याला आंघोळ वगैरे घालायची बाकी आहे, तर ते करते. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
मान मी तुपानाची झाली बोळवण, एका जनार्दनाची श्री दत्त ध्यान. जय देव जय देव श्री गुरुदेव दत्ता स्वामी
नारायण मी समर्पयामी. अच्युत केशव रामना कृष्ण दामोदर हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी. तर सकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि हे उठलेले 4 वाजता, कारण की मग 1 तास लागतो ना अध्याय वाचायला आणि पुढचे अध्याय मोठे आहे त्यामुळं, आणि सकाळी लवकर ऑफिस असतं त्यामुळे मग लवकर उठून वाचावं लागतं. तर त्यांचं वाचून झालं, आरती वगैरे केली आणि सकाळी फक्त घर वगैरे झाडून घेतलेलं. एवढ्या सकाळी तर 4 वाजता 4:30ला तर फरशी नाही पुसू शकत, मग त्यामुळे मग देवपूजा वगैरे नंतर केली. बाकीचं जे माझं आहे तर मग घर झाडून घेतलेलं होतं, माझं आंघोळ वगैरे तेव्हाच झालेलं, आरती करायच्या आधी तेव्हाच करून घेते मी पण सकाळी. आणि लवकर उठलं ना भरपूर सारे कामं होतात माझे. त्यानंतर मग फक्त फरशी पुसायची होती आणि जेवणाचं तर मला उपवास होता, त्यामुळे पिल्लूसाठी काहीतरी बनवलं म्हटलं, तर मग फक्त फरशी पुसून घेते. आणि जवळपास सगळे कामं झाले होते. आज लवकर आवरलेलं. लवकर उठलं ना तर सकाळची कामे 10च्या आत होऊन जातात आणि कुठलंही काम पेंडिंग राहत नाही आणि दुपारी भरपूर असा वेळ भेटतो. तरी पिल्लूमुळे खूप माझे कामं जे आहेत म्हणजे खूप म्हणजे असे टाईम लागतो, कारण त्याच्यामध्ये कधी वेळ निघून जातो ना ते काही कळत नाही. आणि आज म्हटलं चला 2-3 म्हणजे एवढ्या 8 दिवसातनं मी हाताने फरशी पुसलीच नव्हती, त्यामुळे म्हटलं चला आज हाताने पुसून घ्यावा, म्हणजे सगळीकडची जी घाण आहे कोपऱ्यात वगैरे ती निघून येते आणि थोडंसं एक्सरसाइज पण होते. तुम्हाला माहीतच आहे मला वेट जे आहे ते लॉस करायचं आहे, त्यामुळं तर मग त्याच्यासाठी मग मी एक दिवसाआड अशी फरशी पुसते. एका ज्या दिवशी वेळ नसतो त्या दिवशी मग मॉपने पुसून घेते, जसं टाईम ॲडजस्ट होईल तसं. पण असे पुसली ना तर खरंच चांगली एक्सरसाइज होते आणि मग चांगलं काम पण होतं आणि फरशी क्लीन निघते, त्यामुळं मग अशीच पुसून घेते. तर बाकी सगळं आवरलं आहे. पिल्लू अजून झोपलेलाच होता, तो काही लवकर उठला नाही आज, त्यामुळे तर मग जवळपास फरशी पुसून घेते आणि त्यानंतर मग म्हटलं तर देवपूजा करूया. तर सगळे देव मी खाली काढून घेतले आणि ते कॅमेरा खालीवर करायला एवढं ॲडजस्ट होत नाही, देवघर वरती लावलेलं आहे, त्यामुळे मग तुम्हाला खाली बसून देव आंघोळ घालायचं ते काही दाखवायचं राहून गेलं माझ्याकडनं, ती काही मला आठवण नाही राहिली.
बाकी मग देवांना आंघोळ घालून मग नंतर मी देव जे आहे ते पुसून वरती ठेवते, कारण मग पाण्याचे थेंब राहिले ना तर मग काय होतं ना, ते पाण्याचे डाग देवांना तसेच पडतात आणि देव जे आहे आपले लवकर काळे पडतात. त्यामुळे मग असं कपड्याने मी पुसूनच ठेवत असते. तर सर्व देवांना आंघोळ घातली आणि आज गुरुवार होता, मला आठवणच नाही, संकष्टी चतुर्थी आहे एवढं पाहिलं, पण आज कोणता वार ते मी बघितलंच नव्हतं. तर आज गुरुवार म्हणजे माझं साईबाबांचाही असतो, स्वामी समर्थांचा असतो, गुरुदेव दत्तांचाही असतो आणि सगळ्याच देवांचा आवडता वार म्हणजे गुरुवार आहे. बाकीचे तर सगळ्यांना ज्या दिवशीचं त्या दिवशी मी सांगतच असते. तर हे झेंडा आहे तो आणला होता, पण पिल्लू तेव्हा आजारी होता, मग त्यामुळे मी ह्या वर्षी काही त्याचं इतकं काही फोटोशूट केलं नाही. आणि त्याचा आधी मी जो होता तेव्हा लहानपणापासून पहिल्या महिन्यापासून वर्षभरात सगळे सणांचे त्याचे फोटोशूट मोबाईलमध्येच केलेले आहे आणि ऑलरेडी इंस्टाग्रामवरती टाकलेले आहे. त्यामुळे मग आणि फोटोग्राफरकडे फक्त मी त्याचं जावळ काढण्याआधी काही फोटो काढलेले, त्यानंतर नाही काढले, ते पण काढले होते. आणि आत्तापर्यंत त्याचं कोणतंच फोटोशूट केलेलं नाही आहे. तर आज बघू म्हटलं संध्याकाळी जर वेळ भेटला तर त्याचं श्रीकृष्णाचं म्हणलं श्रीकृष्णांचं फोटोशूट करूया, बाळकृष्ण असतात तसे, कारण मग ह्या वयामध्येच छान फोटो येतात आणि हेच एक म्हणजे व्यवस्थित छान असते आणि एक आठवण असते. मोठं झाल्यानंतर मग स्कूलमध्ये गेल्यानंतर तर मग प्रोग्राम वगैरे राहतात तेव्हाच तर होतच, म्हणून म्हटलं चला. आणि ते जास्त फोटो मग ती एक आठवण असते, मग यांना म्हटलं करूया. इकडं खूप कॉस्टली आहे, आपल्याकडे 100 रुपयामध्ये ज्याची पाहिजे तशी कॉफी भेटते. आम्हाला तर मी आता पिल्लू किती 7 महिन्याचं होतं तेव्हा 80 रुपये कॉफीने काढलेले, 15-16 फोटो त्याचे काढले होते तेव्हा. एडिट सगळे नव्हते केले, मोबाईलमध्ये घेतले होते फक्त, सॉफ्ट कॉपी हार्ड कॉपी नव्हती घेतलेली आम्ही तेव्हा, त्यामुळे. आणि मग म्हटलं चला संध्याकाळी करू म्हटलं, तर बघू जमलं तर जाणार आहे, ते तर तुम्हाला दाखवेलच मी. आणि इकडे डबल रेट आहे, आपल्या गावाकडे 100 तिकडे 200, पण मग स्टँडर्ड काढले तरच चांगले फोटो येतात.
फरशी पुसली आणि बाहेरचं पण सगळं पुसून घेतलं आहे. बघा झाडांना पाणी वगैरे टाकलं, देवपूजा वगैरे केली, सर्व काही आवरले आणि इकडे पुसून घेतलं. चप्पल तिकडे ठेवली कारण ओलं होतं म्हणून. बघा पुसलं पण कोणते वरती राहतं ते गेले असं. तुळस रोमली, आता येईल बहुतेक. जे कंटेनर आहे मी पुसून ठेवले होते सर्व काही. त्यानंतर ही मोठंही पिल्लूचं खाऊचं आहे आणि यात ड्रायफ्रूट वगैरे असतात. आणि बघा केस बघा किती वाढलेत, पण आता त्याचे फोटोशूट करायचं आहे तर त्यामुळे मग आता राहू दिले, म्हटलं मग नंतर काढूया. पण असं वाटते कटिंग करून आहे ना, असं बी फोटोशूटचं इतकं काही नाही.
तर सर्व हे ड्रायफ्रूट मी व्यवस्थित छान असे इथं ठेवलं आहे, फक्त तर पिल्लूनी व्यवस्थित ठेवले तर बरं आहे, नाही तो काय करतो एक एक काढतो, मग त्याच्या हाताचे डाग जास्त पडलेले, त्यामुळे इतक्या लवकर त्या खराब झालेल्या. नाही तर इतक्या लवकर जे आहे ते माझे कंटेनर अजिबात खराब होत नाही आणि पांढऱ्याच्यावरती लगेच डाग दिसतात.
त्यानंतर मग पिल्लूला झोपवलं आणि मग माझे असे जे छोटे मोठे कामं पेंडिंग असतात ते चालू असतात. तर म्हटलं जरा सकाळी बेडवरचं बेडशीट धुवून काढलेलं, तर म्हटलं चला दुसरं टाकूया, म्हणून मग हे दुसरं टाकते मी. आणि 3-4 दिवसातून एकदा धुवावंच लागतं, नाही तर खूप धूळ वगैरे आणि पावसाळ्यात तर लगेच स्मेल येतो थोडंसं पी लगेच जर खराब नाही झालं तरीही धूळ वगैरे. आणि हा पडदा मोठा झाला आहे ह्या खिडकीला, मोठा म्हणजे त्यांनी ते आहे पायपासून आपलं त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, ते लावलेलं नाही आहे, त्यामुळे मग तो खाली येतो. तर व्यवस्थित मी बेडवरती बेडशीट जे आहे टाकून घेते, कारण की त्या बाजूनी जर पॅक असेल ना तर मी इकडं निघत नाही. आणि हे ना मोठं तुम्ही म्हणाल डबल बेडचं बेडशीट आहे आणि बेडशीट हे एवढं छोटं का बरं, कारण हे मी 500 रुपयाचे 2 घेतलेले, त्यामध्ये हे छोटेच निघतात. मग तसं 350-400चं एक घ्यावं लागतं, पण हे पातळ असतात आणि धुवायलाही इझी पडतं, पटकन साफही होऊन जातं आणि लहान मुलं असेल तर खराबही जास्त होतं त्यामुळे. आणि ही जी चादर आहे ती व्यवस्थित टाकून घेतली, चादर म्हणायचं तर इकडे गुजराती जे आहे लोकं ते बेडशीटला चादरच म्हणतात. आता त्यांच्यामुळं आपली ही सवय तशीच काही काही गोष्टी काही काही शब्द जे आहेत ना ते ॲटोमॅटिक शिकतं. पहिले तर मी तिकडे होते तेव्हा कोणी गुजराती नव्हतं, संपर्क जास्त येत, पण आता इथे आहे त्यामुळे मग भरपूर शिकायला भेटतं आणि शिकताही आलं पाहिजे, भाषाही आपल्याला आल्याच पाहिजे सगळ्या. त्यामुळे भरपूर मग टोन तो म्हणजे निघतोच तो काही शब्द त्यामध्ये येतातच. त्यानंतर इथं जे कोरफडचं माझं झाड होतं मी ते अपोजिट साईडला ठेवलेलं आणि कुत्रं एवढं हुशार आहे ना तर ते डायरेक्ट उडी मारून झाडावरती चाललं, त्यामुळे मग माझं झाड गेलं तुटून आणि एवढं मेहनतीचे झाडं असे तुटले ना मग मला खूप वाईट वाटते की तर मी खूप कष्टाने सगळे झाडं उभे म्हणजे आपण लावतो, कारण एक तर बाहेर राहिलं झाडं लावणंच खूप मुश्किल असतं, कारण इकडून घेऊन जा तिकडे न्या, एवढ्या कष्टाने मी इकडं आम्ही शिफ्ट झालो तेव्हा ट्रेनमध्ये घेऊन आलेली ती झाडं.
पहिले 6 ग्रॅम घेतलं तर काय
आणि त्यानंतर मग तयारी वगैरे केली संध्याकाळी हे
6 ग्रॅम
उभ्यानी करते असं.
ऑफिसवरून आल्यानंतर वेळ नव्हता आणि मेन म्हणजे आम्ही अपॉइंटमेंटला हे फक्त विचारून आलेले, अपॉइंटमेंट वगैरे काही घेतलेले
आद्विक हे बघ इकडे बघ, ए बघ बाप्पा
काय हे सुद्धा जमत एवढं सोपं आहे.
नव्हती, पण मग तरी पण आम्ही गेलो. आणि इथं हे पिल्लूचा मी हा ड्रेस घातलेला आहे आणि यावर मला फोटो काढायचे होते, पण त्यांचा
कुठे आहे?
सोपं आहे पाहिजे.
क्रायटेरिया आहे का एका कॉस्ट्यूमवरती 3 फोटो काढायचेच.
हे पाहिजे 3 नंबरचं सगळ्यात सोपं आहे मांड्यासाठी.
म्हटलं मग चला याच्यावरती तर मी लग्नामध्ये ऑलरेडी काढलेले आहे, त्यामुळे मग म्हटलं आणि असे मी तुमच्यासोबत शेअर केले, चांगले आलेत मोबाईलमधलेही.
हे हे पाहिजे सगळ्यात सोपं.
तर म्हटलं चला श्रीकृष्ण थीमचे काढून घेऊया, कारण ते तर काय पुन्हा वगैरे मग आपण काय स्टुडिओमध्ये येऊन काढणार नाही. तर इथं मग आम्ही आलो आणि त्यांना असं आपण मोबाईलमध्ये फोटो काढणं त्यांचं अलाउड नव्हतं, कारण त्यांचं पण बरोबर, त्यांनी एवढी थीम वगैरे सेट केली आहे, मग त्यांच्याकडे कोण असं म्हणजे काय काय देतात काढून, तर आमच्या तिकडे तर देतात काढून, त्यामुळे मग पण मग यांनी नाही काढून दिले. मग व्हिडिओ तर काढून दिला होता, एक व्हिडिओला परमिशन होती पण फोटो नाही काढले मी. तर मग व्हिडिओ वगैरे काढलं, हेच तुमच्यासोबत शेअर करते. आणि कसं दिसते माझं पिल्लू नक्की कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ आधीचा आहे, पण मी तुम्हाला आधीच मी
लावला नव्हता तो, मग मला तुम्हाला सांगायचं राहून गेलं, म्हणजे फोटो वगैरे शूट करण्याच्या आधीचा. तर ज्या मी कंटेनर आहे ते धुवून ठेवले होते, ज्या माझ्या बरण्या आहे त्या क्लीन करून ठेवलेल्या, तर त्यामध्ये मला ड्रायफ्रूट भरून ठेवायचे होते. तर सर्व इथं ड्रायफ्रूट आहे, आता मी भरून ठेवते. आता फक्त पिल्लूनी राहू दिलं तर बरं आहे, कारण मी तुम्हाला लावल्यानंतर पण दाखवलं, पण मग मी हे भरताना दाखवायचं होतं, तो व्हिडिओ तसंच राहून गेला, मग तो तुमच्यासोबत शेअर करायचं राहिला होता. तर हे सगळं जे आहे बदाम वगैरे आणलेले होते, तर काजू आणावं लागेल जन्माष्टमीला प्रसाद बनवण्यासाठी, तर घेऊन येऊ म्हटलं. तर मग इथं मी भरून ठेवते. आणि पिल्लू काय करतो, डब्बा घेऊन उभं राहतो, एक वाटी घेतो, त्यामध्ये थोडे बदाम, थोडे काजू, थोडा पिस्ता, त्यानंतर थोडेसे मनुके, त्यानंतर अक्रोडे, एक असं सगळं वाटीमध्ये घेऊन तसंच ठेवतो. तर तुम्हाला अजून पण दाखवते, ती वाटी तशीच ठेवलेली आहे त्याने. आणि खाण्यासाठी घेऊन बसून पूर्ण तर काही खात नाही, इथं तिथं पडलेलं असतं. तर असो, पण मग त्या पद्धतीने तरी खाल्लं जातं तो, मग मीही काही म्हणत नाही. आणि त्यांनी बरण्यांना हात लावून लावून हे खराब झालेले आणि व्हाईट जे आहे ना ते लगेच खराब होतं, हे मला खूप आवडलेलं तेव्हा. आणि चांगल्या पण आहे, एअरटाईट आहे मेन म्हणजे, यामध्ये मॉइश्चर वगैरे पकडत नाही, नाही तर दुसऱ्यामध्ये लगेच मॉइश्चर पकडतं. तर मग जे होतं माझ्याकडंच मनुके वगैरे सगळं भरून ठेवते. आणि पिलूला मनुके जास्त आवडतात. इकडे कॉस्टली आहे, आपल्या नाशिकला येताना इझी पडतात, स्वस्तही पडतात. हे आम्ही 150 रुपयाचं आणलेलं होतं आत्ता मागे गेलो तेव्हा, आणि त्याला आवडतात त्यामुळे ते आणावंच लागतं. तर ह्यावेळेस जर कोणी आलं तर मी म्हटलं सांगू, नाही तर मग इथंच डीमार्टमधून आणावं लागेल. किंवा काजू तर आम्ही इथं बाहेर बसलेले असतात त्या लेडीज, त्यांच्याकडेच घेते. बिचारे एवढ्या कष्टाने त्या मुली विकतात, म्हणजे माझ्या वयाचे असतील, लग्न तर नाही झालेलं त्यांचं, त्यांच्या मम्मी पप्पांचा बिझनेस आहे तो. डीमार्टमधून घेण्यापेक्षा मग मी यांच्याकडूनच घेते. आणि बिचारी कधी पण गेली ना पिल्लूला 2-3 बदाम त्याच्या पद्धतीनं ओळखून गेले ना देऊन देतात. आणि अशा लोकांकडून घेतलेलं म्हणजे बरं पडतं मला तरी वाटतं. मग एवढं डीमार्टमधून आणायचं, बाकीच्या गोष्टी तर डीमार्टमधून आणल्याच जातात, पण मग असं काही जे आहे बाहेर लोकं तेवढे मेहनत करतात त्यांच्याकडून घेतलेलं बरं पडतं आणि त्यांनाही त्याचा फायदा होतो, त्यांनाही वाटतं आपलं माल विकल्या जावा आणि अशा लोकांना खरंच गरज असते. म्हणून असं माझं पर्सनली मत आहे, ज्याची त्याची म्हणजे विचार करण्याची गोष्ट वेगळी असते. तर सर्व सामान इथं भरून ठेवलं आणि पुन्हा हा पिल्लूचा व्हिडिओ राहिलेला तुम्हाला दाखवते.
आद्विक
मस्त होतं त्यांनी केलेलं, पण पिल्लू हसायलाच तयार नव्हतं.
काय झालं, काय झालं?
त्याला ते 2-3 जणं बघून, तिथलं ते सेटअप बघून त्याला वेगळं काहीतरी वाटत असेल म्हटलं.
हस पटकन हस.
मग तो काय हसायला तयार नव्हता, तर तरी 2-4 चांगले फोटो काढले. तर मी ते तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी नक्की शेअर करेन.
आद्विक
अजून तर कालच फोटोशूट केलं तर लगेच आलेले नाही.
काय झालं, काय झालं?
बाकी मस्त झालं फोटोशूट, फक्त एवढंच आहे का खूप कॉस्टली आहे रेट त्यांचीवाले, बट म्हटलं असोच चला आपल्यालाही काढायचे होते आणि पिल्लूचे फोटोही मस्त
हस पटकन हस.
काही नुसता हात द्या आणि लगेच जातो.
यायला पाहिजे म्हणून. आणि ह्या ड्रेसवरती छान आले असते.
जास्त
आम्हाला तिघांचं एक काढायचं होता, पण म्हटलं नको, रेटही जास्त आहे आणि गावाकडे गेल्यावर दिवाळीच्या वेळेस काढू म्हटलं, मग त्यामुळे मग नाही काढले.
उभ्यानी करते असं. आद्विक हे बघ इकडे बघ, ए बघ बाप्पा रे.
हे सुद्धा जमत नाही एवढं सोपं आहे.
ते बघा हा ड्रेस पण त्याला छान दिसतो, लग्नाच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, पिल्लूचा फोटोशूट
कुठं आहे?
सोपं आहे काय?
झाला तेच खूप महत्त्वाचं होतं. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे काय, हे 3 नंबरचं सगळ्यात सोपं मांड्यासाठी हे.
Thank you, bye.
हे काय, हे सगळ्यात सोपं.